श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की होळी येण्यापूर्वी आपल्याला काही वस्तू घरामध्ये घेऊन यायच्या आहेत पहा. म्हणजे आपली कोणतीही परिस्थिती, कशी परिस्थिती असली तरी मी या ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे ना त्यातली एक तरी वस्तू तुम्हाला घेऊन यायची आहे. आता अर्थातच काही वस्तू तुमच्याकडे असतील पण अवेलेबल, पण ज्या वस्तू नाहीत त्यातली एक तरी वस्तू आपल्याला घरात घेऊन यायची आहे आणि आपल्या घरात या वस्तू घेऊन आल्यानं घरात भरभराट होईल. तर आपण पाहूया आजचा व्हिडिओ. कारण आता मी थंबनेलमध्ये सांगितलं की सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, पण पहा सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल म्हणजे काय अचानकच आपल्या घरामध्ये पैसा येईल अशा गोष्टी नाही, पण तुम्हाला जो राहू दोष, पितृदोष, परत अजून प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे येत असतात आणि आजारपण हे तुमच्या घरामध्ये वाढलेले असतात. म्हणजे पैसा जो व्यतिरिक्त म्हणजे पहा गरज नसताना खर्च होतो, तो जर तुमचा खर्च घरामध्ये झाला नाही, तो जर त्या खर्चाला तुमचा आवळ असली म्हणजे तो थांबला, खर्च कमी कमी होत गेला तर पहा तुमचं दारिद्र्य हे नष्टच होणार आहे ना. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण पाहूया. तर पहिली वस्तू आपण सुरुवात करूया की तर नारळ जर आहे ना, तर नारळ आपण हे प्रत्येकच जण होळीच्या दिवशी म्हणजे आणतच असतो. आता ह्या अर्थातच होळीच्या अगोदरच आणत असंही काही नाही, होळीच्या दिवशी तुम्ही या वस्तू घेऊन आलं तरी पण चालेल. तर नारळ तर हे सगळ्यांना घेऊनच यायचं आहे, हे सगळ्यांना माहीतच आहे. पण तो जो नारळ आहे ना तो आपण जेव्हा होलिकामध्ये दहन म्हणजे होळीमध्ये जेव्हा आपण तो नारळ टाकणार आहोत तर तो अगोदर काय करायचा, आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवून मग बाहेर घेऊन जायचा. कारण तो आपण घरामध्ये सगळ्या फिरवला ना म्हणजे आपल्याला एकतर ही होळी जे त्रास म्हणजे आपल्या सगळं दुःख सगळं यातनं सगळा त्रास आपल्याला त्या होलिकामध्ये दहन करायचा असतो. तर पहा आपल्याला नारळ लागणार आहे, तो होळीच्या दिवस दिवसभरामध्ये किंवा त्याच्या अगोदर कधी आणून ठेवला तरी चालेल. तर आता आपण पाहूया की वस्तू काय घेऊन यायच्या आहेत. तर पहा ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही ना तर त्यांच्यासाठी हा होळीचा दिवस जो आहे तो श्रीयंत्र घेऊन येण्यासाठी अतिशय चांगला आहे. पहा श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं म्हणजे नारायण लक्ष्मी नारायणाचं आसन आहे, त्यामुळे श्रीयंत्र हे आपल्याला घेऊनच यायचं आहे. पौर्णिमा आहे त्या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम आहे. पहा त्याचे खूप लाभ होत असतात आपल्याला, आपल्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. तर पहा श्रीयंत्र पहिली वस्तू आहे की आपल्याला श्रीयंत्र घेऊन यायचं आहे. ज्यांच्याकडे असेल त्यांनी नाही, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी ते घेऊन यायचं आहे. त्यानंतर पहा कवड्या. तर आता कवड्या तर प्रत्येकाला माहिती आहेत की कवड्या पहा हे समुद्रातून कवड्यांची उत्पत्ती झालेली आहे. आपली लक्ष्मी माता ही समुद्रातूनच म्हणजे आपण म्हणतो समुद्रकन्या आहे, त्यामुळे आपल्याला कवड्याही त्या दिवशी घेऊन यायच्या आहेत. कवड्यांचाही अतिशय आपल्याला चांगला लाभ होत असतो, त्यामुळे आपल्याला होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर कधीही आपल्याला या कवड्या घेऊन यायच्या आहेत आणि त्यांची आपल्याला होळीच्या दिवशी पूजा करायची आहे आणि आपल्या घरात ठेवायच्या आहेत.
तर त्यानंतरची वस्तू आहे गोमती चक्र. गोमती चक्र हे गोमती नदीमध्येच मिळतात आणि ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला गोमती चक्र पण घेऊन यायचे आहेत. तुम्ही अगदी पाच पाच आणले तरी चालेल, कवड्याही पाच आणल्या, गोमती चक्रही पाच आणले तरी पण चालतील. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हे वस्तू भेटून जातील. आता एकदम एकदमच होळीच्या दिवशी गेला तर तुम्हाला घरातलं सगळं आवरायचं सोडून जाता येणार नाही, त्यामुळे अगोदरच आपण घेऊन आणलं म्हणजे घेऊन आलो, आणून ठेवलं तर अतिशय उत्तम. तर पहा आपल्याला गोमती चक्र आणायचे आहे. त्यानंतर तिसरी वस्तू आहे की आपल्याला कमळगट्ट्याची माळ पहा. आता बऱ्याच जणांकडे कमळगट्ट्याची माळ ही असेल, पण ज्यांच्याकडे नाही तर त्यांनी कमळगट्ट्याची माळ आणायची आहे. नाही कमळगट्ट्याची माळ आणणं शक्य झालं तर एक तरी कमळगट्ट्याचा मणी किंवा पाच तरी कमळगट्ट्याचे मणी आपल्याला घेऊन यायचे आहेत विकत पूजा साहित्याच्या दुकानामधून. कारण आपण श्रीयंत्र आहे आपल्याकडे आणि त्याच्यावरती जर आपण कमळगट्ट्याची माळ ठेवली तर पहा आपण एकशे आठ कमळगट्ट्याची म्हणजे मण्यांची माळ असते, म्हणजेच आपण ते श्रीयंत्र एकशे आठ कमळाचे क श्रीयंत्रावरती कमळाचे फुलं अर्पण केल्यासारखं आहे. एकावन्न मण्यांची पण माळ असते, एकशे आठ मण्यांची पण माळ असते, किंवा तुम्ही सुट्टे एक दोन किंवा पाच आणले तरी पण चालतील मणी, ज्याला जसं शक्य होईल त्याने तसं करा, पण करा. पहा आता आपले झाले कमळगट्ट्याची माळ, कारण ती कमळगट्ट्याची माळ ही आपण श्रीयंत्रावर अर्पण केलेलं त्याने म्हणजेच पहा भरपूर असा लाभ होतो की श्रीयंत्रावरती आपण कमळगट्ट्याची माळ अर्पण केली तर. त्यानंतर आहे पहा आपली वस्तू, तर ते आपण स्वस्तिक पाहतो, तांब्याचं असं जे वस्तू स्वस्तिक असतं पहा की ते आपण आपल्या घ मुख्य दरवाजाच्या याच्यावरती आपण चिटकवत असतो. तर ते होळीच्या दिवशी आपण म्हणजे पौर्णिमा असते, आपण सत्यनारायण वगैरे तर त्या दिवशी करत असतो आणि होलिकाचं आपण होळी वगैरे पण त्या दिवशी पेटवत असतो, त्यामुळे आपल्याला स्वस्तिक पण आणायचं आहे आणि ते आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. आता स्वस्तिक हे आपण बाहेरच्या साईडला लावतो, पहा आपण घरात म्हणजे दरवाजा जो बाहेरचा असतो ना बाहेरच्या साईडला, त्यावरती आपण दरवाजा मुख्य दरवाजाच्या वरती आपण हे स्वस्तिक लावत असतो. तुम्हाला जे भेटेल ते तुम्ही घेऊन या स्वस्तिक, तांब्याचं पण असतं पहा, ते आणलं तर ते पण अतिशय चांगलं. त्यानंतर पहा आपल्याला आणायचं आहे कासव. आता ज्यांच्या घरामध्ये असेल त्यांनी नाही, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी हे कासव पण घेऊन यायचं आहे. पहा आता मी ह्या ज्या तुम्हाला वस्तू सांगितलेल्या आहेत ना, बऱ्याच जणांकडे याच्यामधल्या वस्तू असतील, पण ज्यांच्याकडे नसतील त्यांनी त्या घेऊन यायच्या आहेत. किंवा आता काही जण बऱ्याच दिवसांपासून विचार करत असतील मला ही वस्तू आणायची, आता ती कधी आणू, मला ती वस्तू आणायची, मी ती कधी आणू, तर त्या वस्तू आणण्यासाठी पण आज पहा म्हणजे होलिकाचा दिवस जो आहे ना, होळी होळीचा दिवस, तर तो अतिशय चांगला दिवस आहे. त्यामुळे आपण ह्या चांगल्या वस्तू घेऊन येऊ शकतो. आणि आपल्या आयुष्यातल्या मी तुम्हाला आधी सांगितलं, आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्या वस्तू गरज नाही आपल्याला त्या वस्तू आपल्याला घरातून बाहेर कशा काढायच्या आहेत. आता आपण या आधीचा व्हिडिओ त्याच्यावरतीच पाहिला की आपल्याला न लागणाऱ्या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत, आणि हा व्हिडिओ हा याच्यासाठी पाहिला की होळीच्या अगोदर आपल्याला आपल्या आयुष्यात बदल घडण्यासाठी ह्या वस्तू घरात घेऊन यायच्या आहेत. आणि आधीचा व्हिडिओ असा होता की होळीच्या अगोदर आपल्याला या वस्तू घरातून बाहेर फेकून द्यायच्या आहेत. तर मग चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपल्याला कोणत्या वस्तू घरामध्ये घेऊन यायच्या आहेत होळीच्या दिवसभरामध्ये किंवा होळी येऊपर्यंत आपल्याला येण्याआधीच कोणत्या वस्तू घेऊन यायच्या आहेत, त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ होता. तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.